चेहऱ्यावर जर नेहमीच खूप जास्त प्रमाणात पिंपल्स येत असतील तर काय उपाय केल्याने तुमच्या चेहऱ्यावर पिंपल्स येणार नाहीत याविषयीची महत्त्वपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. मित्रांनो, तुम्हाला जर वाटत असेल चेहऱ्यावर पिंपल्स येण्याची समस्या होऊ नये तर पहिली गोष्ट तुम्हाला काय करायची आहे तर 2 ते 3 लिटर पाणी दररोज प्यायचे आहे. दुसरी गोष्ट, तुम्हाला सकाळी उठल्यानंतर दात न घासता एक ग्लास पाणी प्यायचे आहे. याने तुमचे पोट सकाळी व्यवस्थित साफ होण्यासाठी मदत होईल आणि तुमच्या चेहऱ्यावर जी पिंपल्स येण्याची समस्या आहे ती पूर्णपणे दूर होईल. कारण की जर आपले पोट व्यवस्थित साफ होत नसेल ना तर बऱ्याच समस्या जाणवतात. त्यामध्ये महत्त्वपूर्ण समस्या आहे चेहऱ्यावर पिंपल्स येण्याची. तिसरी गोष्ट महत्त्वपूर्ण तुम्हाला ध्यानात ठेवायची आहे मित्रांनो, तुम्ही 7 ते 8 तासाची झोप नक्की घ्यावी. जर तुम्ही कमी झोप घेतली खूप आणि खूप जास्त झोप जर घेतली तरीसुद्धा चेहऱ्यावर पिंपल्स येण्याची समस्या जाणवते. कारण की काय होते की कमी आणि जास्त झोपेने ना आपल्या शरीरातील उष्णता वाढते, याने मग आपल्या चेहऱ्यावर पिंपल्स येण्याची समस्या जाणवतात. तर ह्या तीन गोष्टी लक्षात ठेवा. तुम्हाला भरपूर पाणी प्यायचे आहे, पोट साफ होण्यासाठी तुम्हाला सकाळी उठल्यानंतर पाणी प्यायचे आहे आणि व्यवस्थित झोप घेतल्याने सुद्धा तुमच्या चेहऱ्यावर पिंपल्स यांची समस्या होणार नाही आहे. व्हिडिओला लाईक नक्की करा.